खामगावकर नमस्ते. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्वांना एकाच वेळेत नमस्कार करतो. प्रत्येकाची नावं घेत बसत नाही चव्हाण सर, सगळ्यांनाच एकाच वेळेत नमस्कार करतो. समोर बसलेल्या सर्व माता भगिनी आणि सर्व बांधवांनाही नमस्कार. तुम्हाला ऐकायची जशी उत्सुकता आहे तसं सांगायचं, तुमच्याशी गप्पा मारायची मला फार घाई आहे, कारण जी तळमळ आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. शांत राहून ऐकून घ्या फक्त, आणि जे सांगतोय त्यातला अगदी वीस टक्के जरी केलात तर मला खात्री आहे की कमसे कम तुमचं लाईफ आहे ते शंभर वर्षाचं होऊ शकतं. पण ऐकलं तर नक्की ऐका आणि नक्की त्याच्यावरचे प्रयोग करून बघा. माता भगिनींच्यामध्ये जास्त प्रयोग करत असतात, पुरुषांमध्ये कसं असतं, हे घे पैसे जा दवाखान्यात, हे घे पैसे जा, काय करायचं ते कर. तर सांगण्यासारखं भरपूर आहे, खूप काय आहे. सुरुवात करतो मी जास्त काय वेळ न घेता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसणं, आणि ते आज लोक विसरून गेलेले आहेत. आज हसण्यासाठी काय काय करावं लागतं काय माहीत नाही, रडण्यासाठी काही करावं लागत नाही, पण हसण्यासाठी मात्र खूप काय करावं लागतं. तर नेहमी हसत खेळत राहा, मेंटली फ्री राहा, बघा सर्व आजार कमी होतील. कोणतरी म्हणणार याला सांगायला काय जातंय, भाषा कोल्हापूरची आहे बरं का, समजून घ्यायची, आधीमध्ये जरा जरा येतं माझं. <laughs> तर बघा, याला सांगायला काय जातं, याच्याकडे पैसा असेल, याला कशाचं टेन्शन आहे, खूप लोक म्हणू शकतात. टेन्शन प्रत्येकाला असतो. पैसे नाहीत त्याला पैसे नाहीत म्हणून टेन्शन आहे, आहेत त्याला आहे म्हणून टेन्शन आहे, ज्यांना मीडियम आहे त्यांना ॲडजस्टमेंटचं टेन्शन आहे, कसं तरी ॲडजस्ट करून लाईफ काढायचं. पण खरंच स्वतःला पण वेळ देतो का? आज फक्त आपण रनिंगमध्ये आहे, रेसमध्ये आहे. ही रेस थोडीशी थांबून आपण हसलो पाहिजे, हसत खेळत राहिलो पाहिजे, आनंदात राहिलो पाहिजे. सुरुवातीला सांगेन, हसायचं असेल तर जोर जोरात टाळ्या वाजवायच्या, असा हात करायचे आणि जोर जोरात, एक दोन तीन, फुल स्पीड, जोरात, अजून जोरात, जोरात, बस. हात चोळायचे आहेत, हात चोळा जोर जोराने, जोर जोराने, गरम व्हायला पाहिजे, मध्ये काडी ठेवली तरी पेटायला पाहिजे बरं का. जोरात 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 जोरात. आणि मानेवरून हात फिरवायचा आणि करा.
बघा, विदाऊट मेकअप प्रत्येकाचे चेहरे खुललेले आहेत, मेकअप करायची पण गरज लागत नाही. कधी जर थकवा वाटला, कंटाळा वाटला, कधी जर समजा आपल्याला असं वाटलं की नाही आपण नाराज आहे, तर हे नक्की करून बघा, तुम्ही नक्की हसाल ज्या पद्धतीनं, किंवा नक्की तुम्हाला रिलीफ मिळेल ह्याच्यातून. साध्या साध्या गोष्टी असतात हो, आयुष्य खूप सोपं आहे, आपण आज ते अवघड करून ठेवलं आहे. मनुष्य प्राण्याला सगळ्यात जास्त कमाई करायची आणि कमवून ठेवायची, शिल्लक ठेवायची जास्त सवय घाणेरडी आहे. जे काय मिळवायचं कमवायचं त्यातलं आपल्या मुलांच्यासाठी, मुलांच्या नंतर कसं असतंय, मुलांचं करिअर बघायला पाहिजे का? त्यांचं करिअर त्यांना बघू द्या ना, तुम्ही का बघता त्यांचे करिअर? म्हणजे त्यांना तुम्ही अपंग करता खरं तर. आज तुमचं थोडंसं मी मेंटली इलाज सांगणार आहे बरं का, मी घरगुती उपचार सांगणार आहे, पण माझा हा नेहमी प्रयत्न राहतो की तुम्ही आजारीच पडू नये. आणि आजारी पडण्यासाठी सगळ्यात मोठं कारण आहे ते आपले अनावश्यक विचार, ज्यांची गरज नाही ते विचार आपण करत असतो. पुढं मुलाचं कसं होणार, मुलीचं कसं होणार, हे टेन्शन राहिलेलं असतं. काय ज्यानं चोच दिले त्यानं चारा दिले हे आपल्याला म्हण माहिती आहे, तरीसुद्धा आपण ते बघत असतो. खूप लोक असे असतील की ज्यांना आईवडिलांचा सपोर्ट मिळाला नाही, पण त्यांनीच काहीतरी करून दाखवलेलं आहे. ज्यांना आधाराची सवय असते ना, आईवडील ज्यांना आधार देतात त्यांना आयुष्यभर आधाराची सवय लागते, नेहमी ते मग कुबडी घेऊन चालायला लागतात, लाईफ फुल लाईफ. म्हणून त्यांना अपंग करू नका मुलांना, तुम्ही त्यांना करू द्या, त्यांचं त्यांचं आयुष्य त्यांचं त्यांना करू द्या खरंच. बघा, म्हणजे आपल्याला पुढच्या लाईफमध्ये साठवून ठेवायची गरज लागणार नाही. दुसरी गोष्ट, त्याच्यापेक्षाही अवघड आपण घेतो काय, म्हातारपणी आजारासाठी काहीतरी पैसे पाहिजेत का नकोत? अहो आजार होऊच नाही म्हणून बघा ना, पैसे कशाला त्याच्यासाठी साठवायला पाहिजेत? म्हणजे हे अनावश्यक विचार आहेत. पॉझिटिव्हिटी काय असते बघा, एक एक जण असते, ए आपण कशाला भीत नाही, सगळ्यात भित्र तेच असते. चॅलेंज आहे माझा, बघा तुम्ही, की शिफारस असते, हे आपल्याला कशाची भीती वाटत नाही, सगळ्यात भित्र तेच असते. त्याच्यासमोर वाघाच्या समोर उभारतोस का म्हणून विचारा, म्हणा उभारतो की, त्याला नुसतं हो करा. लहानपणी आपण हे खेळ खेळलेलो आहे. मी तुम्हाला विनंती करू का, सगळ्यांच्या पाया पडतो, महिन्यातून एक दिवस फक्त आपण लहान होऊन राहायचं. बघा एक महिना अगदी आनंदात जातो. लंगडी खेळली पाहिजे. आज आपण काय करतो, हम्म आता आमचं काय वय राहिलं का, मी म्हातारा झालोय तरी पण मी ओके राहतो, माझं वय चोपन्न आहे, हां नातवंड आहेत मला, तरी पण मी स्वतःला यंग समजतो आणि आहे. पन्नाशी नंतरचं खरं लाईफ सुरू होतो. पंचवीस वर्ष शिकण्यात गेलीत, पंचवीस वर्ष संसाराचा गाडा ओढण्यात गेलीत, आता पुढची पंचवीस वर्षे एन्जॉय करायची, पंच्याहत्तरीनंतर वाट बघायची मरणाची, सुनेची, सून आपल्याला कधी जेवण देते ह्याची वाट बघायची पंच्याहत्तरीनंतर. रंकाळ्याला फेरा मारून यायचं, तुमच्या इथं काय फिरायला माहीत नाही, बागेत फेरा मारून यायचं आणि सून नाश्ता देते का, पाणी देते का, जेवण देते का याची वाट बघत बसायचं. मी तर म्हणतोय त्याच्यापेक्षा ना आपणही त्यांच्यावर अवलंबून न राहता आपण असं आयुष्य जगू की आपल्याला शंभर वर्ष कुणाची गरज लागणार नाही. आणि हे कधी शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही निरोगी असाल, ज्यावेळेस तुमचे विचार मोकळे असतील तेव्हा. आपल्याला विचार मोकळे दिलेत पण आपण कुठेही त्यांना भरकटतो. बऱ्याच लोकांना सवय असते रात्री उद्या ते ह्याच्याकडे जायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, असं तसं म्हणायचं आणि झोप घ्यायची नाही, झोपत नाही. उद्या सकाळी तू उठतोस का जगतोस का मरतोस ते अगोदर बघ ना. उद्याचा दिवस दिसतंय दिसतंय नाही दिसतंय काय माहीत नाही, पण रात्रभर विचार. आणि मग जायचं कुठं? डॉक्टरांच्याकडे जायचं, म्हणायचं साहेब झोपच लागत नाही हो, खा आणि पड की गप, कसं बघू तुला झोप लागत नाही, विचार करू नको. लागणार शंभर टक्के. झोपलात की तुमचं पित्त कंट्रोलमध्ये राहतं. बरेच लोक बघा जागरण रात्रभर करतात, दिवसभर मात्र फक्त आणि फक्त गॅस सोडत राहतात, वेळ काळ नसते. आणि म्हणायचं ॲसिडिटीचा त्रास आहे हो, चालू असतं, खरंच असतं. तर या लोकांना विनंती आहे, बघा कोरोनाच्या काळामध्ये कसं वातावरण सगळं शुद्ध झालं होतं, फक्त ती एकच वस्तू अशी होती की त्यानं घाण होत होतं घरात बसून बसून लोक व्यायाम नाही. तर थोडासा व्यायाम करा, विचार मोकळे करा, विचारातून बाहेर पडा, अनावश्यक विचार. मुलाला गाडी आपणच द्यायची आणि विचार करायचं नीट येईल ना, लोक कशी चालवतात काय माहीत नाही, आमचं व्यवस्थित चालवते तर समोरचा कसा येतोय काय माहिती, मग देऊच नका ना गाडी त्याला, कशासाठी द्यायची? अनावश्यक विचार दिलं की संपलं, तिथनं पुढं विचार नाही करायचा. नाहीतर आपण याच विचाराने बघा शंभर टक्के त्याचं कुठं नाही कुठं ॲक्सिडेंट होणार, कुठं नाही कुठं धडकणार, थडकणार, पडणार. कारण का आपणच पाठीमागं म्हणत असतो. आणि सगळ्यात स्ट्रॉंग एनर्जी लागते ती आईची लागते बरं का. आईसारखी काळजी करत असते, मायारू जनावरं ते अगोदरच. काय करायचं, काळजी सगळ्याची, नवऱ्याची काळजी, नवरा घरी वेळेत येतोय की नाही, अरे नाही येऊ दे तिकडं, त्याला कोणतर मित्र भेटला असेल, दरवेळी मैत्रिणीच भेटायला पाहिजे असं कुठं काय का हो, बरोबर आहे का? ह्यांच्या डोक्यात नुसतं आज उशीर झालाय, कुठं होतात, त्याला असं वाटतं आणि परत जावं काय कुठंतरी.
शंभर टक्के. अहो, आयुष्य पुन्हा पुन्हा नाही आहे, एकदाच जन्माला यायचं आहे, एकदाच मरायचं आहे. मरण अटळ आहे, पण त्या विचारात मात्र माणसं रोज मरतात. मला काय झालं तर? माता भगिनींना विनंती आहे, खूप तुमचं म्हणजे डायरेक्ट बोलतो असं समजू नका, पण चुकीचे विचार आहेत बऱ्याच गोष्टीतनी. हार्मोन्स इन बॅलन्स होत असताना शरीरातले काही जे द्रव असतात ते अनबॅलन्स होतात, म्हणजे त्यांचा समतोल राहत नाही. आणि त्याच्यामुळं बहुतांशी काय होतं की भीती वाटायला लागते, कशाची असते माहीत नाही. इथं जर मी विचारलं ना, कम से कम पन्नास ते साठ टक्के स्त्रियांचे हात वरती येणार की तुम्हाला अनामिक भीती वाटते की नाही, कशाची आहे माहीत नाही, पण वाटते की नाही, प्लीज एकदा हात वरती करा ज्यांना वाटते त्यांना. पन्नास टक्के येणार, शं मला माहिती आहे, गॅरंटी आहे. कशाची आहे माहिती नसते, कुणाचं कोणतरी मेलेलं असते आणि हिला भीती वाटते घरात, माझं काय झालं तर तसं, आपल्या घरात कुणाचं काय झालं तर थरथरायला लागणे, अनावश्यक विचार येणे, अनावश्यक भीती वाटणे. किंवा बघा अशा वेळेस आपण काय करतो, शक्यतो परिणाम आहे का डोक्यावर, असा का व्हायलंय मला, म्हणजे शंभर टक्के आपल्याला काहीतरी झालेलं आहे आणि त्या विचारात गुरफटत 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 आपण जातो आणि शेवटी आपल्याला मग डॉक्टरांचा आधार घ्यायला लागतो, औषधांचा आधार घ्यावा लागतो. अहो, जसं वयात येताना मुली चंचल होतात तसं वयातून जाताना बायका भित्र्या होतात, हे निसर्गाचा नियम आहे. पण आपण काय करतो, त्याचा विचार करत राहतो. तर माता भगिनींना विनंती आहे, ही नैसर्गिक गोष्ट आहे, ती तुम्ही विसरून जावावी, त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावं आणि त्याच्याकडे जास्त लक्ष दिलात तर तुम्हाला तेच होतंय. आपल्या विचारांवरती बघा, म्हणजे ज्या पद्धतीने आहे ना, भीतीचा विचार करणारी माणसं म्हणत असतात की मी कधी भीत नाही, म्हणजे ते नेहमी भीतीचा विचार करत असतात, त्यांना भीती असते मनात आणि मग बीपीची गोळी घ्यावी लागते. भीती आणि बीपी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्याला भीती आहे त्यालाच बीपी आहे, ज्याला भीती नाही त्याला बीपी नाही. जो घाबरत नाही ना तो कधीच बोलत नाही, मग आपण कशाला घाबरत नाही म्हणून तो सरळ जातो. ज्याला काम करायचं आहे ना तो कधी बोलून दाखवत नाही, ज्याला करायचं नसतंय तो मात्र बोलण्यात बडाई शंभरात लढाई असते तिची, सांगण्यापलीकडची. हे आपण असं करणार तसं करणार, ह्याव त्याव दिल्लीच्या बातम्या. तर हे थोडंसं विचार बदला, थोडेसे विचार बदला आणि पॉझिटिव्हिटी आणा. पॉझिटिव्ह विचार म्हणजे काय हे पण विचार केला पाहिजे. खूप लोक म्हणतात बघा, मला काही होऊ शकत नाही, त्या लोकांना शंभर टक्के काहीतरी होतंय, मला आजार होऊ शकत नाहीत, म्हणजे तुम्ही आजारांबद्दल विचार करत असता.
खूप लोक असे असतात, नाही नाही मला ह्या गुडघेदुखीच्या त्रासातून बाहेर पडायचं आहे. पडलोय कोणच म्हणत नाही, नाही हो सारखं असं होतंय, मला ह्यातनं बाहेर पडायचं आहे डॉक्टर. अहो बाहेर पडायचं आहे म्हणण्यापेक्षा बाहेर पडलो म्हणा आणि पडा ना. पडायचं आहे म्हणजे पुढचं तुम्ही कधीच पडत नाही, मग फक्त प्रयत्नातच राहता. तर प्रयत्न न करता आज तुम्हाला सगळ्या आजारातून मुक्तता मिळाली हेच आज इथं बघायचं आहे. पाया पडू का सगळ्यांच्या नंबरनं उभा राहू, सगळ्यांच्या पाया पडतो मी. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की आजपासून तुम्ही व्याधीमुक्त झालात, रोगमुक्त झालात, एवढं डोक्यात आणा. फक्त अनावश्यक विचार काढून टाका. झालं मला काय झालं तर जेव्हा होईल तेव्हा बघू ना. माझ्याकडे एक जण आले होते परवा, मला म्हणाले सर सात वर्षानंतर मला कॅन्सर होणार आहे म्हणून सांगितलं. असं वाटत होतं धरावान त्याला कोपऱ्यातच घालावा आणि मला काहीतरी करा. अरे म्हणलं तुला कोणी सांगितलं? नाही मला एका ज्योतिषांनी सांगितले सात वर्षांनी कॅन्सर होणार आहे आणि आता काय असेल तर त्याची त्याची काळजी घ्या. अहो खरं आहे, त्या ज्योतिषांनी सांगितलं सात वर्षानंतर होणार आहे, आतापासून काळजी घेणं कशाला पाहिजे त्याला. तुम्हाला सांगू का, निसर्गात खूप काही गोष्टी आहेत, सगळ्या आजारांना आपण पळवून लावू शकतो, खरंच लावू शकतो. फक्त त्याच्यासाठी आपल्याकडे धाडस पाहिजे. आज काय भीती खूप वाढत चालली, भीती, आणि भीतीसारखा दुसरा आजार नाही, अनावश्यक विचारांसारखा दुसरा आजार नाही. खरंच तुम्हाला जर आजारांपासून दूर राहायचं असेल तर निसर्ग उपचाराला खरोखर खूप यात आपल्याला काही गोष्टी करू शकतो निसर्ग उपचारांमध्ये. निसर्ग उपचार म्हणजे काय, नैसर्गिक उपचार. ज्या वनस्पती आहेत ह्या वनस्पतीचा काही गोष्टीत इंटेक करणे, खाणे, काही गोष्टी जखमांवरती लावणे, खूप आहेत घरगुती उपचार, मसाल्याचे पदार्थ आहेत. हे पूर्वीचे लोक खरंच खूप हुशार आहेत, पूर्वीचे लोक खरंच खूप हुशार होते. आपण आज शिकून अडाणी झालेलो आहे. आपल्याला काहीतरी कुठल्या गोष्टीची भीती वाटेल काय सांगू शकत नाही. सगळ्या गोष्टी शरीर आपल्याला सांगत असतं. सगळ्या तहान लागल्यानंतर तुम्हाला जेवायला वाढतो, बघू बरं जेवता का तुम्ही? पाणीच पिणार ना? चला तुम्हाला दारू पिणाऱ्या माणसांना तहान लागल्यानंतर दारू आणून दिली तर पिणार नाही, पाणी दे म्हणणार, त्याच्यावर दारू पितो. शरीर आपल्याला सांगत असतं भूक लागल्यानंतर काय खायचं. भूक लागल्यानंतर मला वाटतं बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या पदार्थांचे वास यायला लागतात, येतात की नाही? पिठलं भाकरी, पुरणपोळी, कुणाला नॉनव्हेजचा येत असेल, कुणाला कशाचा येत येतो ना नक्की. बघा भूक लागल्यानंतर, भूक नाही लागली खूप लोक वेळ झाला म्हणून जेवतात, चला जेवणाची वेळ झाली चला.
त्यामुळं मग ह्याची वेळ झाली म्हणून मग जातात, ह्याला पण व्यवस्थित होत नाही. भूक लागल्यानंतर आपण चावून अन्न खाल्लं पाहिजे. जे अन्न खातो ते फळंसुद्धा चावून खाल्ली पाहिजे, चिरून खाऊ नका. खूप काही गोष्टी आहेत. आता सांगायला सुरुवात करतो काही गोष्टींच्यामध्ये. नुकतंच आता म्हणजे सुरुवात करणार ते वजन मेंटेन ठेवण्यासाठी. ज्यांचं कमी आहे त्यांनी वाढवावं, जास्त वाढवू नये. ज्यांचं जास्त आहे त्यांनी कमीच करायला पाहिजे. बाकीचं काय नको असतं, लोकांना फक्त पोट कमी करायचं असतं. सर तुम्हाला अनुभव असतील या गोष्टी, आपको एक्सपिरियन्स रहेगा इसका शायद. लोकांना फक्त पोट कमी करायचं आहे, बाकीचं नको आहे, बाकीचं आहे असं पाहिजे. त्यासाठी व्यायाम कर म्हटलं तर नाही जमत, डाएट कर म्हटलं चारच दिवस, पाचव्या दिवशी नाही बाई जमत मला. खरंच पूर्वी स्त्रीची चाल, गाणी, आता मगाशी सरांनी, सर गाणी खूप छान तुम्ही ऐकवलात मगाशी, जुनी गाणी, आणि कौतुक आहे सर तुमचं त्याच्याबद्दल. तर खरंच सांगायचं तर जुनी गाणी लगेच आपल्याला हरणीची चाल म्हणून स्त्रीला म्हटलं जायचं. आज राहिली का हरणीची चाल? आता चाल सांगायला गेलं तर आता पुरुष उलट असं चालायला लागल्यात. हरणीच्या चालीवर पुरुष आल्यात, पुरुष केस वाढवायला लागल्यात, बायका कमी करायला लागलेल्या आहेत. अजून स्टाईल वाढत चालले. आता बघा पुरुष कानात घालायला लागलेले आहेत. थोड्या दिवसांनी नाक टोचलं नाही म्हणजे बरं त्यांनी, आणि त्याच्यानंतर नांदायला गेले नाहीत म्हणजे नशीब, नाहीतर चहाचा ट्रे घेऊन यायचं आणि बसायचं. नाही तसंच आहे हो. आता पुरुष प्रधान होती संस्कृती, हळूहळू आता ते पाश्चात्य देशांचं आपल्याकडं फार वारं यायला लागलंय आणि आता स्त्री प्रधान व्हायला लागले. एक जाऊ दे आता विचारायला नको, घरोघरी मातीच्या चुली आहेत, खरं ऐकतात का हो घरात स्त्रिया? पुरुषांची व्यथा आहे हो, ऐकत नाहीत अजिबात. असं नाही असंच आहे की नाही? दुःख आहे की नाही प्रत्येकाच्या मनात? हात वर करायचा नाही, नाही तर घरी गेलं की मग काय खरं नाही, लक्षात ठेवा. हां, नाहीतर मगाशी कसं सगळ्या स्त्रियांनी हात वरती केला तसं तुम्ही केलात की मात्र मेलातच मग मग बसा, मग बच्चे कुचे हे वो भी चले जाएंगे. <laughs> संध्याकाळपासनं मग मुक्काम अंगणात, घरात नाही. पण खरं सांगू का, नवरा बायकोचं नातं फार छान असतं, प्रेमाचं असतं अगदी. पण पुरुषांना कौतुक असतं, वहिनी या की या, बायकोला बोलवणार नाही, काय पण असू दे, बरोबर आहे का नाही? वहिनी या की, वहिनी या या. राग मानू नका, तुमच्याकडून पण बोलणार आहे. तिकडे बघा डोळे असे झालेत सगळ्यांचे, आवाज फक्त हसण्याचा इकडून आलाय, तिकडून असं दात खाल्लेल्याचा आवाज आलाय. मला पण जायचं आहे, त्यामुळे तुमच्याकडून पण बोलतो, चला. नाही, प्रत्येक पुरुषाची अपेक्षा असते हो, घरी आल्यानंतर बायकोनं हसत खेळत स्वागत करावं. जर म्हटली अजून कुठं होतासा, कोल्हापूरची भाषा आहे आमची, येतायसा जातायसा खातायसा असं असतं. इकडं काय म्हणतात, काय येताय जाताय तेवढ्यावर थांबतंय. आमच्या इथं पुढं सा लावतात हो त्याशिवाय, कारण एक सूर खालचा आणि एक सूर वरचा, सा दोन्ही असतात त्याच्यात. तर खरंच खूप वैताग येतो. बायकोनं जर कौतुक केलं, तोडकर साहेब बघा चोपन्न वर्षाचं असताना कसं दिसतात आणि तुम्ही बघा, असं वाटतंय तोडकर साहेबांना रस्त्यात गाठावं, भेटायला नाही. नाही, खरंच प्रत्येक स्त्रीची अपेक्षा असते आपल्या नवऱ्यानं सुंदर दिसावं, छान दिसावं. पण हे तुमच्या हातात आहे बरं का. तुम्ही तुमच्या नवऱ्याचं कौतुक करायचं, छान दिसताय म्हणायचं. बघा की ऑटोमॅटिक पोट असं आत ओढून धरतंय, असं उभारणार. पोट कमी दिसायला हो तुमचं, काय करा, व्यायाम करताय काय? लगेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला न सांगता जिमला जायला चालू करणार. होय, नसला तरी भांग असं करत बसणार. शंभर टक्के कौतुक करावं वाटतंय की नाही? आपल्या बायकोनं आपलं कौतुक करावं वाटतंय. मगापासून हसलात काय, आलं का डोक्यात विचार आले का कुठले? आयुष्य ह्याच्यापेक्षा वेगळं नाही हो. हसत खेळत राहा, आनंदात राहा. तर साध्या साध्या गोष्टी असतात बघा. मसाल्याचे पदार्थ आहेत ह्या आज आपण जिभेचे चोचले पुरवण्यासाठी खरं खातो, पण त्याचा अर्थ तसा नाही आहे बरं का. पूर्वीची लोकं खरंच खूप हुशार होती. पूर्वीच्या लोकांनी मसाल्याचे जे पदार्थ आहेत हे याचे औषधी गुणधर्म खूप आहेत. आता मी येताना सुद्धा बघितले, खूप वनस्पती मला भेटल्या, मी काय काय घेऊन पण आलो त्यातल्या. आता कडुलिंबाचं तुम्हाला माहिती असेल, पळसाला इकडं काय म्हणतात माहीत नाही, ते मी घेऊन आलोय, पान तुम्हाला दाखवतो. स्त्रियांच्यामध्ये सगळ्यात जास्त, थोडं थोडं बोलतो सगळ्यांना, पुरुषांना स्त्रियांना कसं असतं, उष्णतेचा त्रास खूप असतो बघा. दोन तीन गोष्टी आपण कंट्रोलमध्ये ठेवायच्या. उष्णता जास्त झाली की केस गळती वाढते, म्हणजे रिझन असतात प्रत्येक गोष्टीचं. तुम्ही म्हणजे कुठलाही आजार असू दे, त्याला लक्षण असल्याशिवाय काही होत नाही. आज आपल्यालाही माहिती पाहिजे की आपल्या पोटामध्ये किती तापमान असतं. अन्न आपण वरून घेतो, त्याचं त्याच्यावरती प्रोसेस होते. कुठल्याही गोष्टीला प्रोसेस व्हायला शंभर डिग्री तापमान लागतं. तर ते विचार करा, आपल्या पोटामध्ये प्रोसेस होते आणि मग त्याचं रूपांतर, अन्नाचं रूपांतर बघा की ब्लडमध्ये होतं, कॅल्शियममध्ये होतं, वेगवेगळ्या प्रकारे होतं, काही पेशींना जातं, प्रत्येकाला जातं आणि त्याच्यानंतर एनर्जी येते आणि त्यातूनही काय जो भाग शिल्लक राहतो तो मलामध्ये कन्वर्ट होतो. म्हणजे ही जी प्रक्रिया होते ह्या प्रक्रियेला पचनसंस्था म्हणतो आपण, पचनक्रिया म्हणतो. ही पचनक्रिया आपली चांगली राहण्यासाठी आपल्याला उष्णता मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. आणि उष्णता जर मेंटेन नाही राहिली, जास्त झाली किंवा कमी झाली, तर त्याचे साईड इफेक्ट आपल्यावरती खूप होतात. वांग येणे, चेहऱ्यावरती केस गळती वाढणे, वजन वाढणे, ह्याला उष्णता सगळ्यात जास्त कारण कारण असतं. बऱ्याच स्त्रियांना, मी वजनावरती बोलत होतो ना, तर वजनाच सांगतो ना तुम्हाला की वजन वाढणे, वजन म्हणजे पोट जास्त वाढतं. सुरुवात बघा पोटापासून होते, वजन वाढतं म्हणजे पोट वाढतं, नंतर नंतर बाकीच्या ठिकाणी चरबी वाढायला लागते. तर हे कोटा साफ होत नाही कारण हीट जास्त होते. साधी साधी उदाहरणं देतो. समजा आपण तव्यावरती काय जर ठेवलं असेल आणि त्याला एक्स्ट्रा हीट झाली तर ते जळतं, भांड्याला लागतं की नाही, त्या तव्याला लागतं की नाही, पूर्ण करपून जातं. हे तर माहिती आहे ना, माहिती आहे की नाही आपल्याला सगळ्यांना? होय की नाही? नाही काय आवाज येईना? प्लीज तुम्ही सांगा, असेल तर होय म्हणा, नसेल तर तिकडं काय म्हणतात मी सरांना विचारून सांगतो वाटल्यास. म्हणजे बरोबर आहे ना, करपून जातं सगळं, बरोबर आहे. हीट जास्त झाल्यानंतर पण हीच प्रोसेस होते आणि मग त्यांना काय होतं, करपून जातं आणि त्यांना मग ते चिकट चिकट आपल्याला जे मोशनला यायला पाहिजे सॉफ्ट व्यवस्थित कोटा साफ व्हायला ते होत नाही, तो चिकट होतं मग. आणि चिकट झाल्यानंतर त्या प्रोसेसमध्ये लेट होत जातं आणि मग भूक कमी होत जाते, मग पचनक्रिया मंदावत जाते, कारण प्रोसेस पुढची होत नाही, चिकट चिकट होत जातं. तर ही प्रोसेस जर समजा रेग्युलर व्हायला लागली, व्यवस्थित व्हायला लागली, तर तुम्हाला वजन ऑटोमॅटिक नॅचरली कमी होतं. वजन कमी करण्यासाठी खूप एक्सरसाइज आहेत, करत चला, चांगलं आहे. खूप औषध आहेत, पण औषध घेतलं की वजन कमी येतं, औषध सोडलं की दुपटीनं वाढतं, हे कारण असतं. म्हणजे कोणतंही औषध घ्या, मी असं औषधांच्या विरोधात नाही, माझ्याकडं पण काही औषधं माझ्या इथं तयार होतात, पण माझं मत असं पाया पडून तुम्हाला आहे की माझीसुद्धा औषधं तुम्ही घेऊ नका, तुम्ही घरच्या घरी करा, घरच्या घरी उपचार करा.
म्हणजे आजपर्यंत बघा, जोपर्यंत औषध घेतोय तोपर्यंत बरं वाटतंय, औषध सोडलं की परत आणि हळूहळू आपल्याला परत गुडघेदुखीचा त्रास होतो, परत कंबरदुखीचा त्रास होतो. ते औषध हे आपल्याला फक्त सपोर्टिव्ह असतं, म्हणजे आपल्याला त्यातनं बाहेर पडायसाठी दिलेलं प्रोत्साहन असतं डॉक्टरांनी. ते आपण काय करतो, त्याची सवय लावून घेतो, हॅबिट लावून घेतो. सवय लावून घेऊ नका, यातनं बाहेर पडा. तर ही जर मोशनची प्रक्रिया जर व्यवस्थित व्हावी अशी वाटत असेल तर उष्णता कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे, हीट कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे. आणि उष्णता जर कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर बघा खूप साध्या साध्या गोष्टी असतात. पहिली गोष्ट म्हणजे फ्रीजमधली बोटल काढायची, थंडगार पाण्याची आणि प्यायची बंद करा. कोल्ड्रिंक्स कोणती असू द्यात, प्यायची नाहीत. खूप खूप त्याचा परिणाम वाईट होतो, खूप वाईट. म्हणजे कोणताही थंड पदार्थ आपण खायचं नाही. मी आधी पण सांगत होतो, जेवणावरती आईस्क्रीम खाणे, खूप लोक आईस्क्रीम खातात जेवल्यानंतर, बघा कोटा साफ व्हायला त्रास होतो. कारण उदरभरण नव्हे ज्यांनी जे यज्ञकर्म, हे यज्ञकर्म करतो आपण, यज्ञ पेटवतो, ही ऊर्जा निर्माण करतो आपल्या शरीरात, ती शरीराला एनर्जी येण्यासाठी, शरीरात ऊर्जा निर्माण होण्यासाठी. आणि त्याच्यावर जर आपण आईस्क्रीम खाल्लं तर शंभर टक्के ती ऊर्जा नाही तयार होणार, जी पाहिजे ती तयार होणार नाही, आणि त्याच्यामुळं आपल्याला त्रास वाढत जातो आणि मग वजन वाढत जातं. बघा थंड पाणी पिणाऱ्या माणसांचं पोट म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्यावरती ॲप्स येतात, पण ते ॲप्स गोल गोल असतात एकदम असे एकदम. तर हे थोडंसं कमी करायला पाहिजे. काही वनस्पती आहेत ज्याचा आपण घेऊ शकतो. सगळ्यात जास्त म्हणजे कढीपत्ता, पित्त आणि उष्णता दोन्ही कमी करतं. सकाळी उठल्याबरोबर खूप लोकांना असं वाटतं की पित्ताचा त्रास होत नाही किंवा पित्त नाही आहे, किंवा सत्तर टक्के लोकांना पित्ताचा त्रास जाणवतो, काही लोकांना जाणवत नाही इतकंच असतं. तर हे जर आपल्याला कायमस्वरूपी ओके व्हायचं असेल तर कम से कम वर्षातून सात दिवस कढीपत्त्याचा रस प्यायचा, दोन चमचे, आणि त्याच्यावर गरम पाणी प्यायचं. कढीपत्त्याचा रस पिऊन त्याच्यावर गरम पाणी पिलात पित्त आणि उष्णता दोन्ही मेंटेन राहतं. आंब्याचं पान खाल्ल्यानंतर उष्णता बरोबर कंट्रोलमध्ये राहते, कोटा साफ होतो, मुखदुर्गंधीचा त्रास वगैरे ऑटोमॅटिक निघून जातो. त्याच पद्धतीनं बघायला गेलं तर आपल्याला बघा लवंग, दालचिनी आणि सुंठ याचासुद्धा आपण काढा करून पिऊ शकतो. ते केल्यानंतर आपली पचनक्रिया व्यवस्थित चालते. हां, हे उष्ण पदार्थ आहेत बरं का, लवंग, दालचिनी, सुंठ, पण हे हीट मेंटेन करण्यासाठी कोट्यात होतात. ह्याचाही तीन दिवस आपण काढा प्यायचा, जास्त नाही. निसर्ग असा कधीही सांगत नाही की तुम्ही वर्षभर करा, दोन वर्ष करा. आता मागं मला वाटतंय माझे पत्रकार बंधू त्यांनासुद्धा सर प्लीज थोडंसं इथून उभारला तर सगळ्यांना लक्षात येईल कोण आहे ते, प्लीज या. खामगावचे माझे पत्रकार मित्र आहेत, या सर, या प्लीज यावरती. हां, किस्सा सांगणार का मी सांगू?